हा, रेडी का? आता आपल्याला वाहतुकीचे साधने सांगायचे आहेत. काय सांगायचं आहे? वाहतुकीचे साधने. आता रोडवर चालणारे वाहने सांग रे शौर्य, रोडवर काय काय चालतं?
Auto rickshaw.
हां.
स्कूटी.
हां, शाबास, बस खाली. तू सांग श्रेष, रोडवर काय काय चालतं?
गाडी.
हां.
Auto rickshaw.
हां, आणखीन?
Tractor.
Tractor, very good, बस खाली. इंद्रनील, तू सांग अजून काय चालतं रोडवर?
मोटरसायकल. तिला आलं की.
हां.
मोटरसायकल.
हां.
रिक्षा.
हां.
ट्रक.
हां.
बोर मिशन.
शबास, व्हेरी गुड, क्लॅप करा, छान. हां, तू सांग अजून काय चालतं रोडवर?
गाडी.
हां.
मोटरसायकल.
हां.
ट्रॅक्टर.
हां, बस. तू सांग शौर्य, शिवराज, काय काय चालतं रोडवर?
जीप गाडी.
जीप गाडी, व्हेरी गुड. अजून?
टेम्पो.
व्हेरी गुड, बस खाली. हां, तू सांग शिवराज.
ट्रॅक्टर.
हां.
DPC.
हां, JCB, JCB, हां.
कॉकलेट.
कॉकलेट, शाबास, व्हेरी गुड, क्लॅप करा शिवराजसाठी. विठ्ठल, सांग बाबड्या, कोण काय चालतं रोडवर?
मोटरसायकल.
अजून? व्हेरी गुड, आणखी?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर, शाबास.
JCB.
JCB, very good, clap करा विठ्ठलसाठी. हां, चला आता मुलींनी काय सांगायचंय? पाण्यात चालणारे वाहने सांगायचे. सांग बरं, कोण सांगतंय पाण्यावर काय काय चालतं पाण्यात? हां, सांग माधुरी.
बोट.
हां, बोट. अजून?
नाव.
नाव, व्हेरी गुड, बस खाली. अजून कोण सांगतंय? हां.
मॅडम मी.
क्षितिजा, सांग. पाण्यात काय, नदी, समुद्रात काय काय चालतं? पाण्यावर चालणारे वाहने.
बोट.
बोट, आणखीन? आग बोट म्हणायचं. काय म्हणायचं?
आगोट.
हां, आग बोट, शाबास, व्हेरी गुड. आणखीन अजून कोण सांगतंय?
मॅडम.
हां, सांग खुशी, सांग सांग काय चालतं बाई पाण्यात?
पाण्यात.
हां.
मासा.
मासा जलचर प्राणी सोनू. हां, वाहने सांगायचे आपल्याला, वाहने. हां, सांग.
रिक्षा.
बस खाली. हां, पाण्यावरती आगबोट चालते, नाव चालते. हां.
मॅडम, मी सांगू?
हां, सांग.
बोट.
हां.
नाव.
नाव, शाबास, व्हेरी गुड, शाबास, छान. आता आकाशात कोणकोणते वाहने चालतात सांगा बरं. आकाशात नको. हां, सांग.
विमान.
विमान. हां, अन्विका सांग, आकाशात काय काय चालतं? विमान. आणखीन काय?
एरोप्लेन.
एरोप्लॅन. एरोप्लॅन आणि विमान एकच. हां, बस खाली. आणखीन काय चालतं? हां.
एरोप्लेन.
हां.
रॉकेट.
Helicopter.
Very good. आणखीन कोण सांगतंय?
मी.
हां.
विमान.
हां.
रॉकेट.
हां, आणखीन? बस बस खाली. आणखीन कोण सांगतंय? हां, सांग माधुरी, सांग.
हेलिकॉप्टर.
हां, सांग.
विमान.
हां हां, बस, शाबास, व्हेरी गुड. समजलं तुम्हाला? हां, सांग.
पुढे काहीतरी.